नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे. vision 3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले हेच मोठ्या मताधिक्याने विजयश्री मिळवतील असा ठाम विश्वास मुंडीपार जिल्हा परिषद गटातील तुमसर गावातील कार्यकर्त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केला. पाहूया नेमके काय म्हणाले कार्यकर्ते.
नमस्कार, मी आहे संजय चन्ने. आपण बघत आहात vision3 news channel. आज आपण आहोत मुंडीपार जिल्हा परिषद क्षेत्रातील आणि तेढा पंचायत समिती क्षेत्रातील तुमसर या गावी. 63 विधानसभा मतदारसंघ अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रांतर्गत आपण बघूया की या भागामध्ये निवडणुकीचे वारे कसे आहेत. आपल्यासोबत आज इकडे महायुतीचे सगळे कार्यकर्ते गावामध्ये प्रचाराला निघाले आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत स्थिती काय आहे. ताई, ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव सुलोचना सेवकराम कुंभ.
अच्छा, आपण महायुतीचा प्रचार करीत आहात.
महायुतीचे बडोले साहेब.
काय स्थिती आहे बडोले साहेबांची?
सगळी चांगली भरभराट चालू आहे आमच्या इकडे. बडोले साहेबांकडून आता हे घडी वर चिन्ह मिळालं आहे, त्या घड्याळालाच मत द्यायचं आहे आपल्याला. आपल्या गावभर भरपूर मस्त सुरळीतपणे चांगल्यापणे प्रचार चालू आहे.
पूर्वी भाजपचे होते राजकुमारजी बडोले साहेब आणि आता ऐन निवडणुकीच्या वेळेस त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून उमेदवारी मिळवली, तर याचा कुठंतरी म्हणजे दुष्परिणाम होणार का?
नाही नाही, आम्हाला माणूस चांगला पाहिजे, सरकार चांगली पाहिजे. सर्व आमचे कार्यकर्ते ते चांगले होते आणि चांगले आहेत, म्हणूनच आम्ही घड्याळीला वोट करणार.
सलग ही तिसऱ्यांदा निवडणुकीमध्ये राजकुमारजी बडोले साहेब आहेत.
भाग घेतलेला आहे.
यापूर्वी ते समाज कल्याण म्हणजे सामाजिक न्यायमंत्री होते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री पण होते.
त्याने त्या काळात
एकंदरीत त्यांच्या कार्यकाळामध्ये या क्षेत्रातील विकास झाला आहे का?
खूप चांगला झाला आहे. खूप चांगला मस्त झाला आहे आपल्या गावी.
चांगला झाला.
त्यांच्यामुळे आपल्या गावाला वाव मिळाला आहे. कार्यक्षेत्र त्याचे चांगले होते. कितीतरी सभा मंडप बाबासाहेबासाठी इथे तिथे सगळे काही कार्य त्यांना करून घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी आमचा मनोगत त्याच्यासाठी आहे आणि आम्ही घड्याळ.
महाविकास आघाडीतून दिलीप बनसोड म्हणून आहेत माजी आमदार आणि ते पण निवडणुकीमध्ये दम लावून आहेत. काय सांगाल त्यांच्याविषयी?
का सांगून, आमच्याकडे काहीच नाही आहे त्याचा. त्यांना का केलं आहे आमच्या गावासाठी? कधी आले का? कधी दिसले का? कोणत्या तर ओळखत बी नाही आम्ही. मग काय करणार आहोत त्याच्यासाठी? ज्याला ओळखतो त्याला सोडून तर आम्ही त्याच्याकडे जाऊ शकतो ना. आमच्या क्षेत्राचे आहेत बडोले साहेब.
यापूर्वी राष्ट्रवादीतून विद्यमान आमदार मनोहरराव चंद्रिकापुरे होत आहेत आणि त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी प्रहार संघटनेकडून स्वतःच्या मुलाला लढवत आहेत. त्यांच्याविषयी काय म्हणाल?
आमच्यात काही नाही, त्यांच्यासाठी काय नाही, त्यांना त्याच्या पोराला बी नाही ओळखलं. आता सभा सुद्धा नाही घेतला आमच्या गावी, काय नाही घेतला, काय नाही ना, का करणार?
विद्यमान आमदारांचे मनोहररावजीचे विकास कार्य नाही आहे ते ह्या भागामध्ये?
नाही, काय नाही.
काही नाही?
नाही.
मी आपल्या vision3 news चॅनलच्या दर्शकांना सांगू इच्छितो की ह्या भागामध्ये जिल्हा परिषद मुंडीपार क्षेत्र हा विद्यमान भाजपचे जिल्हा परिषद सदस्य आहेत डॉक्टर लक्ष्मण भगत. तर ह्या भागामध्ये जी पंचायत समिती क्षेत्र आहे, तेडा पंचायत समिती, ही सुद्धा भाजपच्या कब्जामध्ये आहे आणि इथं सदस्य म्हणून रामू महारवाडे आहेत. एकंदरीत इकडे महायुतीचा प्रभाव जास्त दिसत आहे. पूर्वीचे राष्ट्रवादीतील आमच्यासोबत कुंभरे साहेब आहेत. काय म्हणाल साहेब?
बोलायचं म्हणजे असंच आहे की पूर्वी पहिले आमचे विधायक होते ना चंद्रिकापुरे, त्यांनीही विकास केला, परंतु हायकमांडने त्यांना तिकीट दिली नाही काही कारणास्तव. त्यामुळे आता बडोले साहेब हे चांगले प्रखर नेते आहेत, सर्व ओळखतात या जनतेचे लोक इकडे या एरियामध्ये त्यांची पकड आहे. त्यामुळे आम्ही आता त्यांचं काम करत आहोत राष्ट्रवादी.
म्हणजे आपण पक्षासोबतच आहात?
हो, पक्षासोबत.
असं काही होतं का म्हणजे आपलं चंद्रिकापुरे साहेबांचं की तुम्ही कार्यकर्ते आपल्याकडे या म्हणून असं काही आग्रह होता त्यांचा?
नाही नाही, त्यांना अजूनपर्यंत काल बी नाही केला आम्हाला.
हो का?
नाही, ते प्रामाणिकपणे आपला काय करत आहेत ते ते करत आहेत, आम्ही आपला करत आहोत.
सरपंच ताई ना? आपल्यासोबत ह्या तुमसर ग्रामपंचायतच्या सरपंच योगिताताई आहेत. आपण त्यांचं मत जाणून घेऊ या निवडणुकीच्या वाऱ्याविषयी.
महायुतीचे उमेदवार म्हणजेच आमचे बडोले साहेब हे म्हणजे तीन स्त्री रिजिम आहे की ते हे युती लढत आहेत आणि सगळ्यांचं आमच्या गावकऱ्यांचं मत आहे की आपण बडोले साहेबांना मत द्यायचं आणि त्यांचे पहिलंच बटन आहे, घडी हे निशाण आहे आणि ते हे निवडून येतीलच असे माझे आश्वासनही आहे. असे माझ्या गावच्या लोकांकडून सगळ्यांकडून अशी वाटत आहे की अपेक्षा आहे की ते ते बडोले साहेबांनाच वोट देतील.
धन्यवाद. हा परिसर अधिकांश महायुतीच्याच कब्जाचा इथं प्रभाव अधिक दिसत आहे. आपण सर्वांनी आपली प्रतिक्रिया दिली, धन्यवाद.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.